हिसोडा बुद्रुक येथील माणुसकीला काळीमा फासणारी 80 वर्षीय आईला मुलाकडून बेघर, जमिनीच्या वादातून हृदयद्रावक घटना. सविस्तर वृत्त असे की, भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस स्टेशन हद्दीतील हिसोडा बुद्रुक येथील घटना. 80 वर्षीय वृद्ध मातेला तिच्याच मुलांनी व नातवाने घराबाहेर काढल्याचा प्रकार तसेच जमिनीच्या मोबदल्यापासून वंचित ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी वृद्ध आईने पारध पोलीस ठाणे येथे धाव घेऊन त्यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे येथे फिर्याद दाखल केली. नेमके घडले काय? हिसोडा बुद्रुक येथील कमलाबाई बाळा बावस्कर, वृद्ध, वय 80 वर्षे, व्यवसाय शेती घरकाम, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्या पतीची शेतजमीन आरोपी मुलांनी पंडित बाळा बावस्कर, भास्कर बाळा बावस्कर, अशोक बाळा बावस्कर, नातू दशरथ बाळा बावस्कर, दशरथ श्रीराम भास्कर बावस्कर यांनी संगनमत करून आपसात वाटून घेतली. इतकेच नाही तर कमलाबाई यांच्या नावावर असलेली 31 गुंठे जमीनही आरोपींनी हडप केली. या संगनमत करून पेरणी करत आहे. त्याच्या कोणताही मोबदला तिला दिला नाही. यावरून अशी फिर्याद दाखल केली आहे. यावरून पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने, ठाणे अंमलदार SC Khillare यांनी गुन्हा दाखल करून तपास ज्येष्ठ नागरिक आणि पालक यांचे पालनपोषण कल्याण अधिनियम 2007 प्रमाणे पुढील तपास करत आहे. क्रमश रिपोर्टर श्री कृष्णा सपकाळ, MH 21, Jalna live Marathi.